शरद पवारांनी मारकडवाडी या गावाला भेट दिली आहे. देशभरात सध्या मारकडवाडीची चर्चा सुरू आहे असं शरद पवार म्हणाले. ईव्हीएम मध्ये घोळ झाल्याची शंका असल्याचं देखील शरद पवारांनी बोलून दाखवलं. पवारांना या वयात खोटं बोलणं शोभत नाही अशी टीका बावनकुळेंनी केली.
लोकसभेमध्ये धैर्यशील मोहिते आहेत, राज्यसभेमध्ये मी आहे. आणि आम्ही गेले दोन तीन दिवस बघतोय की तिथं खासदार देशाच्या अनेक राज्यातले आम्हाला भेटतात, ती दुसरी काही चर्चा करत नाही, तुमच्या गावाची चर्चा करतात आणि विचारतात की हे गाव आहे कुठं. समंजस आणि शहाण्या लोकांच्या लक्षात आलं नाही ते या गावकऱ्यांच्या लक्षात कसं आलं?
sharadpawar साहेबांचा आम्ही सन्मान करतो, पण त्यांनी या वयामध्ये अशा प्रकारचा खोटारडेपणा करायचा, पराभव झाला तर स्वीकारून घ्यायला पाहिजे होता, पण जेव्हा पराभव स्वीकारता येत नाही तेव्हा काहीतरी जनतेला पुन्हा कन्फ्यूज करण्याचं आणि कन्फ्यूज करून पुन्हा एकदा आपलं अपयश लपवण्याचं काम अशा प्रकारच्या कृत्यामधून करण्याचा प्रयत्न sharadpawar साहेब करतायत.